स्त्री ही तिच्या कुटुंबाचा कणा असून तिच्या अस्तित्वावर कुटुंबाचे भवितव्य अवलंबून असते त्यामुळे तिने कोणत्याही परिस्थितीत धैर्याने उभे राहणे गरजेचे आहे आज प्रत्येक क्षेत्रात महिला पुरुषाच्या बरोबरीने खांद्याला खांदा लावून काम करत असून आपल्या कुटुंबाची जबाबदारी देखील तितक्याच काळजीने पार पडत आहे महिलांच्या अतुलनीय योगदानामुळे समाजाची आणि राष्ट्राची चौफेर प्रगती होईल असे मत माजी जिल्हा परिषद अध्यक्षा सौ राजश्रीताई चंद्रशेखर घुले पाटील यांनी व्यक्त केले असून अहमदनगर जिल्ह्याच्या शेवगाव तालुक्याच्या लाडजळगाव येथील उत्कर्ष फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष ज्ञानेश्वर तहकीक अमोल तेहकीक चंद्रकांत खरात भाऊसाहेब क्षीरसागर जगदीश जंगम यांच्या वतीने विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान महिलांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता प्राध्यापिका संजीवनी नवल यांच्या ना व्याख्यानाला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून शोभातैकी मोनिका छाजेड मनीषा काळसाई मयुरी परदेशी अस्मिता मराठे पूजा मुळे रेखा परदेशी सुमनबाई कुलकर्णी कांताबाई राठोड रुक्मिणी कुलकर्णी आदींसह महिलांचा सन्मान करण्यात आला होता यावेळी महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता महिला दिनाच्या महिलांना खूप खूप अशा शुभेच्छा आठ मार्च हा जागतिक महिला दिन आणि त्यानिमित्ताने गुले पाटील चंद्रशेखर गुले पाटील आणि नरेंद्र गुले पाटील यांच्या संयुक्त विद्यमानाने आम्ही काल महिला बांधकाम महिलांसाठी भांड्यांचं वाटप ठेवलं होतं त्याच पद्धतीने त्या महिलांचं आरोग्य तपासणी ही कधी महिला मी आजच्या ह्याच्यात पाहिली तर त्यांची आरोग्य तपासणी हा हे केलं आणि आज महिला दिनानिमित्त इथंसुद्धा आज एक छानसा कार्यक्रम झाला त्यामध्ये उत्कर्ष फाउंडेशनच्या वतीनं हा कार्यक्रम आयोजित केलेला होता आणि महिला दिनाच्या निमित्ताने सर्व महिलांना खूप खूप अशा शुभेच्छा दिल्या आणि महिला दिनासाठी महिलांना परत एकदा खूप खूप शुभेच्छा धन्यवाद आज जागतिक महिला दिनानिमित्त उत्कर्ष फाउंडेशन आणि उत्कर्ष ग्रुप संचलित आपण विविध प्रत्येक शाखेमध्ये आ, महिला दिनांच निमित्त सर्व महिलांचा सन्मान कर्तृत्वान ज्या महिला आहेत ज्यांनी समाजामध्ये आर्थिक सामाजिक आणि सर्व क्षेत्रामध्ये उल्लेखनीय असं काम केलं आहे अशा महिलांचा आपण या ठिकाणी सन्मान आयोजित केला होता या सन्मान आयोजित करण्यामागचा संस्थेचा उद्देश हा होता की या सर्व महिला आर्थिक त्याचबरोबर सामाजिक क्षेत्रात काम करत असताना आर्थिक सक्षम आणि आर्थिक साक्षर व्हाव्यात आणि त्यांच्याबरोबरच त्यांनी आपल्या कुटुंबाचा गावाचा आणि आपल्या देशाचा योग्य असा सन्मान करावा ही अपेक्षा किंवा ही उद्दिष्ट आम्ही त्या पाठीमागे ठेवून या पद्धतीने आम्ही सर्व महिलांचा प्रत्येक ब्रँचमध्ये सन्मान केलेला आहे प्रतिनिधी इसाक शेख अहमदनगर शेवगाव